नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर सध्या महाराष्ट्रात पावसाचं वातावरण दाखवलं जात नसलं तरी देखील महाराष्ट्रात स्थानिक कमीदाबामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण होते आणि हलक्या प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या काही भागात होत असल्याचं लक्षात आलं आहे तरी सर्वच मॉडेलला चकवा देत हा पाऊस पडत असल्याचं लक्षात येत आहे बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने दिसत असलेले ढग हे बाष्पयुक्त आहेत आणि त्यामुळे ठिकठिकाणी ज्या ठिकाणी हे ढग तयार होतील त्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होईल आपण सध्या बघतो की महाराष्ट्रामध्ये निरभ्राशा प्रकारचा आकाश आहे परंतु स्थानिक स्वरूपाचे ढग दुपारी तयार होत आहेत आणि त्यामुळे पावसाचं वातावरण देखील तयार होतंय साधारण पूर्व विदर्भामध्ये हे ढग निर्माण होत असल्याचं आपल्या लक्षात येत यामध्ये यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली याचबरोबर लातूर आणि नांदेडच्या काही भागात सुद्धा हे वातावरण तयार होत आहे आपण समोर बघतो की गोंदिया जिल्ह्यामध्ये काल जो पाऊस झालेला आहे त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्याला काही शेतकऱ्यांनी शेअर केले आहेत सध्या सात तारखेला देखील मध्य प्रदेश छत्तीसगड आणि पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे याचा प्रभाव उद्या कमी होण्याची शक्यता आहे तसं पावसाळी वातावरण कमी असलं तरी स्थानिक कमी दाबामुळे हे वातावरण तयार होत आहे साधारणपणे आपण बघतो की अकरा बारा तारखेच्या दरम्यान थोडं कमी दाबाचं वातावरण तयार होत असल्यामुळे पुन्हा एकदा विदर्भात थोडी ढगाळ वातावरण अकरा बारा तारखेपासून सुरू होण्याची शक्यता आहे या मॉडेलच्या अंदाजावरून असं स्पष्ट होतं आहे की मध्य प्रदेश छत्तीसगड आणि पूर्व विदर्भ या ठिकाणी किंवा मराठवाड्याच्याही काही भागामध्ये स्थानिक ढग निर्माण होऊन बारा तारखेलासुद्धा पावसाची शक्यता राहणार आहे बारा तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत कमी दाब स्थानिक स्वरूपात राहतो का ते मात्र बघावं लागेल पूर्व विदर्भाच्या आजूबाजूने एस एम डब्ल्यू एफ मॉडेलने देखील ढगाळ वातावरण दाखवलं आहे अतिशय हलक्या स्वरूपाचं हे ढगाळ वातावरण आहे त्यामुळे काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होताना आहे हे वातावरण अतिशय तुरळक प्रमाणामध्ये विदर्भात तयार होण्याची शक्यता आहे मराठवाड्याच्या पूर्व भागात किंवा लातूर धाराशिवच्या भागात देखील हे वातावरण असण्याची शक्यता आहे अकरा तारखेपासून पुन्हा वातावरणात बदल होईल एक हलक्या स्वरूपाचा डब्ल्यू डी उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे साधारण तेरा तारखेला उत्तर भारतातील डब्ल्यू डी स्पष्टपणे दिसू लागला आहे या काळात थोडं महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे साधारण चौदा पंधरा तारखेपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता आहे जवळपास सोळा तारखेपर्यंत अतिशय हलक्या स्वरूपाचे ठग हे ओडिसा छत्तीसगड मध्य प्रदेश आणि पूर्व विदर्भ या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे आपण मॉडेलमध्ये बघतो की साधारणपणे थोडं चंद्रपूरचा काही भाग किंवा गडचिरोलीच्या काही भागामध्ये नांदेडच्या पूर्व भागामध्ये बाष्पयुक्त ढग निर्माण होत आहेत आणि त्यामुळे अगदी गोंदियापर्यंत याचा प्रभाव आहे या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होत असल्याचं आपल्या लक्षात आलं आहे सध्या महाराष्ट्रामध्ये एक हजार बारा एकटा हवेचा दाब आहे अधूनमधून तो कमी होतो आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी तेम बाष्पयुक्त ढग निर्माण होत आहेत अतिशय स्थानिक स्वरूपाचे ढग आहेत अतिशय विरळ स्वरूपात हा पाऊस पडतो आहे आपण आठ तारखेला दुपारी जर बघितलं तर विदर्भाच्या काही भागात एक हजार दहा एकटा बसकलचा हवेचा दाब तयार होणार आहे तर अशा प्रकारे जेव्हा एक हजार दहा किंवा त्यापेक्षा कमी हवेचा दाब तयार झाला की त्या ठिकाणी बाष्पयुक्त ढग खेचले जातात आणि त्याचा पावसाच्या स्वरूपात परिणाम होतो आहे या वातावरणामुळे सातत्याने ढग आल्यामुळे आपण समोर बघतो की मराठवाडा विदर्भात चौदा तारखेलाही एक हजार आठ हिटा पासकलचा हवेचा दाब राहणार आहे आणि हा हवेचा दाब कमी होत असल्यामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आणि याच ढगांमधून मेघगर्जनेसह हलका पाऊस होत असल्याचं स्पष्ट होतं आहे आपण लातूर नांदेडच्या भागात एक हजार सात हिक्टकलचा हवेचा दाब सोळा तारखेला तयार होताना बघतो आणि एवढ्या कमी हवेचा दाब झाला तर या ठिकाणी ढग खेचले जाणार आहेत आणि पहिल्याने ह्या भागात पाऊस होऊ शकतो असा अंदाज निर्माण होतो आहे त्यामुळे ज्या ज्या भागात ढगाळ परिस्थिती आपण सांगतो आहोत त्या ठिकाणी पावसाची शक्यता असल्याचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं आपण या मुलीनुसार धावता अंदाज जर घेतला तर दुपारनंतर महाराष्ट्रात काही भागात ढग तयार होत आहेत आणि जिथे जिथे हे ढग तयार होतील त्या त्या ठिकाणी पावसाची शक्यता निर्माण होते आहे आपण आता साधारण नऊ तारखेला बघतो सोलापूर पूर्व सांगली पूर्व आणि लातूरच्या काही भागात धाराशिवच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती नऊ तारखेला दाखवण्यात येते आहे याच भागात दहा तारखेला देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे आपण बघतो नांदेड लातूर चंद्रपूरच्या भागात काही ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होत आहेत आणि या ढगांमुळे या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होणारे पूर्व विदर्भात देखील एक हजार दहा हेक्टापासकलचा हवेचा दाब तयार होत असल्यामुळे अमरावती वर्धा यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड नागपूर या भागामध्ये ढगाळ परस्ती चौदा तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे आपण अगदी सोळा तारखेलाही बघतो की पूर्व विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ढग येण्याची शक्यता आहे कारण एक हजार सात हेक्टापासकलचा हवेचा दाब मराठवाडा आणि विदर्भात तयार होणार आहे त्यामुळे अशा प्रकारचं स्थानिक वातावरण तयार होऊन महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे परंतु हा पाऊस मेघगर्जनेसह असला तरी अतिशय हलक्या स्वरूपाचा असेल महाराष्ट्रात सर्वत्र हे वातावरण नाही हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या आपणच व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराज